नमस्कार प्रमोद सर.
नमस्कार.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त letsup आणि I love नगर घेऊन आलाय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम आणि या उपक्रमाअंतर्गत मी तुमच्याशी संवाद साधणार आहे.
हं.
मी विचारणार तुम्हाला काही प्रश्न आणि तुम्हाला द्यायचे त्याचं उत्तर.
बोला. बोला.
सर, तुम्ही तयार आहात?
येस.
स्वातंत्र्य म्हणजे काय?
स्वातंत्र्य म्हणजे एखाद्या व्यक्तीला स्वतःला आतून त्यांची अंतरात्मा काय सांगतो ते करायची मुभा मिळणं हे स्वातंत्र्य आहे.
ओके, अहमदनगरशी तुमचं नातं काय?
मी नगरच्या मातीतला आहे आणि माझं नातं असं आहे की मी कलाकार म्हणून नगरची ओळख जगाच्या पाठीवर करणार.
तुमच्या आठवणीतील स्वातंत्र्य दिन?
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवला ज्यावेळेस सारे जहां पेन्सिल चित्र साकार झालं तो.
आवडती कलाकृती?
आवडत्या कलाकृती बऱ्याच आहेत, पण त्याच्यामध्ये त्यातल्या त्यात राष्ट्रपती अब्दुल कलामांनी ज्या कलाकृतीचं कौतुक केलं ती नानाजी देशमुखांची नन्ही दुनिया.
स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा संकल्प काय?
मला या नगरसाठी आणि पूर्ण देशासाठी अशी एक कलाकृती साकार करायची आहे की जी जगाच्या पाठीवर एकमेव असेल आणि सगळं जग ती कलाकृती बघायला येईल.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त सर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.
धन्यवाद.